उत्तानपाद राजा आणि राणी सुनीती ह्यांचा पुत्र म्हणजे ध्रुव. त्याची एक सावत्र आईसुद्धा होती, सुरुची. तिलाही एक पुत्र होता आणि ती राजाची आवडती राणी होती. एकदा ध्रुव बाळ सकाळी खेळत खेळत आपल्या वडिलांच्या म्हणजे राजा उत्तानपाद ह्याच्या मांडीवर जाऊन बसतो. तिथे नेमकी त्याची सावत्र आई आपल्या मुलाला घेऊन येते आणि जेव्हा ध्रुव राजाच्या मांडीवर बसलाय हे पाहून तिचा राग अनावर होतो. ती ध्रुव बाळाला धक्का देऊन तिथे आपल्या मुलाला बसवते. राजासुद्धा काही बोलू शकत नाही आवडत्या राणीसमोर. ध्रुव बाळ खूप दुखावला जातो. त्याला काही समजत नाही काय करावे. ध्रुव बाळ आपल्या आईकडे म्हणजे राणी सुनीतीकडे जाऊन आपली व्यथा सांगतो आणि अर्थातच त्याला प्रश्न पडतो की असं का? तेव्हा त्याची आई त्याला सांगते की तू देवाजवळ असं स्थान माग की जिथून तुला कोणीही उठ असं म्हणणार नाही किंवा धक्का मारणार नाही. तर त्यासाठी तू भगवान विष्णू यांची उपासना कर, ते नक्की तुला मदत करतील. एके दिवशी ध्रुव आपल्या आईचा आशीर्वाद घेऊन एका मधुवन नावाच्या घोर अरण्यात निघून जातो. तिथे बसून तपश्चर्या करतो. ऊन पाऊस दिवस रात्र सगळं विसरून तो विष्णू नारायणाचा जप करतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तेव्हा विष्णू त्याला तथास्तु असं म्हणून त्याची इच्छा पूर्ण होईल असं म्हणतात. पण त्याआधी तू आपल्या आई वडिलांकडे म्हणजे आपल्या राज्यात परत जायला सांगतात. तिथे राजा आणि राणी सुनीती त्याची वाट बघत असतात. त्याचा राज्याभिषेक करून त्याचे लग्न लावून देतात आणि विष्णूने दिलेल्या वरदानाप्रमाणे मोक्षपद मिळालं म्हणजे आकाशात त्याला उत्तरेकडे अटल असं ध्रुव तारा म्हणून स्थान प्राप्त होतं, ज्याची जागा नेहमी स्थिर असते. अगदी उत्तर दिशेला नेहमी हा ध्रुव तारा पाहायला मिळतो. इतर तारे उगवतात आणि मावळतात, पण ध्रुव तारा कधीच आपल्या जागेवरून हलत नाही. ध्रुव बाळाचा झालेल्या अपमानामुळे त्याला एक महत्त्वाचं स्थान मिळण्यासाठी प्रेरित केले आणि तो ध्रुव तारा म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.